गौरी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने विनामूल्य प्रवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. या विनामूल्य प्रवासाचा कल्याण पूर्वेतील हजारो चाकरमानी प्रवाशांनी लाभ घेतला. कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने मागील वर्षाप्रमाणे यावर्षी देखील कोकण व पश्चिम महाराष्ट्रात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत बससेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. यावर्षी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सुमारे 785 बसेस आरक्षित केल्या असल्याची माहिती आहे. या सर्व बसेस कल्याण पूर्व तसेच डोंबिवली शहरातून सोडण्यात आल्या. गुरुवारी कल्याण पूर्व 100 फुटी रोड येथून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, कणकवली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या गावांकडे शेकडो बसेस मार्गस्थ करण्यात आल्या. कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयासह कल्याण पूर्वेतील शिवसेनेचे विविध ठिकाणच्या कार्यालयात 15 दिवस अगोदरच प्रवाशांची नोंदणी केली गेली होती. त्यानुसार सर्व प्रवाशांना आपल्या गावी विनामूल्य प्रवास घडवून आणल्याचे यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितले. या समयी उपशहर संघटक प्रशांत बोटे, महिला शहर संघटक पुष्पा ठाकरे, माजी नगरसेविका सुशीला माळी, शरद पावशे, शिवसेना पदाधिकारी चंद्रकांत बोडारे, मनोज बेळमकर, छाया वाघमारे, भारती जाधव, चैनू जाधव, विवेक त्रिवेदी यांच्यासह अनेक मान्यवर शिवसेना युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, आमची मुंबई लाईव्ह, कल्याण.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाकरमान्यांसाठी मग खेड असू द्या, सांगली, सातारा असू द्या, या ठिकाणी जाणाऱ्या गणपती चिपळूण, सगळ्या कोकणामध्ये मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून बसेसची सेवा केलेली आहे.
रत्नागिरी, चिपळूण, गुहागर, सगळं, सिंधुदुर्ग, मालवण.
त्याचप्रमाणे गणपती पूजनासाठी जे जे साहित्य लागतं ते सुद्धा देण्यात आलेले आहे. त्यांची पूर्ण काळजी घेतलेली आहे. या माध्यमातून मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सेवा पुरवलेली आहे. त्याचप्रमाणे मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब या मतदारसंघामध्ये अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावरती संकट येतं त्या त्या संकटाला धावून जातात. तर कोणाचं हॉस्पिटलचं प्रॉब्लेम असू द्या, कोणाचं घर जळालं असेल, घर पडलं असेल किंवा एखाद्याचा मोठा ॲक्सिडेंट झाला असेल, या सगळ्या गोष्टींसाठी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब धावून येतात. एक संवेदनशील खासदार आम्हाला या कल्याण लोकसभेला मिळाला, त्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. असा खासदार मिळणं भविष्यात कदापि शक्य नाही. त्यामुळे आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं आम्ही जेव्हा मानावं तेवढं धन्यवाद कमी आहे. मी या सगळ्या चाकरमान्यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की आपला प्रवास हा सुखरूप व्हावा.